तहसीलदार सचिन जयस्वालसह चालक व शिपाई यांच्यावर लाचलुचपत विभागाची कारवाई. 35,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. सिंदखेड राजा तहसीलचे तहसीलदार सचिन जयस्वाल यांच्यासह शिपाई पंजाबराव ताठे तसेच तहसीलदारचे वाहन चालक मंगेश कुलथे यांना बुलढाण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तहसील कार्यालयात 35,000 रुपयाची लाच घेताना 12 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान रंगेहात पकडले. यामुळे तहसील कार्यालयामध्ये एकच खळबळ उडाली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार यातील तक्रारदार यांचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून वाळूचा लिलाव झालेला असल्यास ते कायदेशीर परवाना घेऊन वाळू वाहतूक करतात. परंतु सध्या वाळू वाहतुकीचा लिलाव झालेला नसून अवैधरित्या वाळू वाहतूक सुरू आहे. तक्रारदार यांना ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक सुरू करण्यासाठी तहसीलदार सचिन जयस्वाल यांना 35,000 रुपये प्रति महिना द्यावा लागेल असे चालक मंगेश कुलते यांनी तक्रारदाराला सांगितले. परंतु तक्रारदार यांची पैसे देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांना दिली होती. त्यानुसार 12 एप्रिल रोजी सापळा रचून तहसीलदार सचिन जयस्वाल, वाहन चालक मंगेश कुलते व शिपाई पंजाबराव ताटे यांना तक्रारदार यांच्याकडून 35,000 रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर तहसीलदार सचिन जयस्वाल यांच्या शासकीय घराची झडती घेतली असता त्यांच्या घरामध्ये 37,52,180 रुपये रोख रक्कम मिळून आली. तसेच सचिन जयस्वाल यांचे परभणी येथील राहते घराची अँटी करप्शन ब्युरो परभणी यांनी घर झडती घेतली असता सदर घरामध्ये 9,40,000 रुपयाची रोख रक्कम मिळून आली. त्यानंतर त्यांच्याकडील इतर मालमत्तेचे सुद्धा शोध घेणे सुरू आहे. Bureau report, live Maharashtra 1 news, Sindkhed Raja. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.